जगदीश देशमुख, जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूया. सुरुवातीलाच बातमी आहे बिहार निवडणुकीसंदर्भात. बिहारमधील बहुप्रतीक्षित निवडणुकांच्या तारखांची घोषणा करण्यात आलेली आहे. विधानसभेच्या जागांसाठी ही आता निवडणूक पार पडते. 243 विधानसभेच्या जागा आहेत. 2 टप्प्यात हे मतदान होणार आहे. निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत संपूर्ण माहिती दिलेली आहे. निवडणुकीच्या घोषणेपासून मतमोजणीपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया सांगितलेली आहे. एकूण 40 दिवस ही प्रक्रिया चालेल. 2010 मध्ये निवडणूक प्रक्रिया 61 दिवस चालली होती.
बिहार के चुनाव दो फेजेस में होंगे। पहले फेज के डेट गैजेट नोटिफिकेशन 10 तारीख को आएगा, दूसरे का 13 को। Last date of making nominations पहले फेज की 17 को होगी, दूसरे की 20 को। स्क्रूटनी 18 और 21, विड्रॉल की आखिरी तारीख 20 अक्टूबर और 23 अक्टूबर और डेट ऑफ पोल 6 नवंबर थर्सडे और दूसरा 11 नवंबर ट्यूसडे। काउंटिंग 14 नवंबर को होगी और पूरी चुनावी प्रक्रिया 16 नवंबर तक समाप्त कर ली जाएगी।
आज चुनाव आयोग ने ये कदम उठाया है, बिहार की जनता स्वागत की है, लोग खुश है। SIR के नाम पर ये घुसपैठिए को बचाना चाहते थे राजद कांग्रेस के लोग, बूथ से जिन निकालना चाहते थे। बिहार की जो ओरिजिनल जनता है उसके विकास में उसकी हिस्सेदारी कराना चाहते थे घुसपैठिए का, तो उसका उल्टा असर हुआ है। उनका आंदोलन टाई टाई फिस हो गया, बिहार की जनता ने उसको अस्वीकार कर दिया। अब उनका कहीं कोई असर इसका नहीं है।
जब से 2005 से एनडीए की सरकार बनी है, उस समय से चुनाव आयोग को सहयोग कर इस व्यवस्था में सफलता प्राप्त करने का अच्छा प्रयास किया है, सफलता मिली भी है। लेकिन इस बार के चुनाव आयोग ने जो योजना और व्यवस्था बनाई है, यह स्पष्ट रूप से है कि 100% शांतिपूर्ण और पारदर्शिता के साथ होगा।
बिहार निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. 2 टप्प्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. अधिक माहिती पाहूयात. 2 टप्प्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी 6 नोव्हेंबरला मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये 122 जागांसाठी 11 नोव्हेंबरला मतदान पार पडेल. 14 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर होईल.
बिहारमध्ये एकूण 7 कोटी 43 लाख मतदार आहेत. 3.92 कोटी पुरुष मतदार तर 3 कोटी 50 लाख महिला मतदार आहेत. एकूण जागा 243 आहेत. बहुमताचा आकडा 122 आहे. तर बिहारची निवडणूक प्रक्रिया कशी असेल त्यावर एक नजर टाकूयात. बिहारमध्ये एकूण 90,712 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर सरासरी 818 मतदार आहेत. 76,801 मतदान केंद्र ग्रामीण भागात आहेत. 13,911 मतदान केंद्र शहरी भागात आहेत. चांगल्या सुविधांसाठी 1,350 मॉडेल मतदान केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. बिहार निवडणुकीपूर्वी 17 उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत. EVM मध्ये उमेदवारांचं रंगीत छायाचित्र हे असेल. एका मतदान केंद्रावर जास्तीत जास्त 1200 मतदार असतील. बूथवर 100% वेबकास्टिंग म्हणजेच इंटरनेटवरून थेट प्रक्षेपण असेल. बूथच्या बाहेर मोबाईल डिपॉझिटची सुविधा ही उपलब्ध असेल. फॉर्म 17C EVM data उपलब्ध नसल्यास VVPAT मोजणी ही अनिवार्य असेल. निवडणूक डेटा सहज उपलब्ध होण्यासाठी डिजिटल इंडेक्स कार्ड आणि अहवाल याचा वापर केला जाणार आहे. तर बिहारमध्ये पक्षीय बलाबल कसं आहे त्यावर नजर टाकूयात. भाजपाच्या 80 जागा आहेत. भाजपाचे सध्या 80 आमदार या ठिकाणी आहेत. आरजेडीचे 77, जेडीयूचे 45, काँग्रेसचे 19, एनडीएचे 125, संपूर्ण सगळे मिळून 125 हा आकडा आहे. तर महागठबंधनचे 110 आमदार आहेत, इतर 8. तर बिहारमध्ये सध्याची राजकीय स्थिती कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात. जेडीयू, भाजपा आणि घटक पक्षांचं सरकार सध्या अस्तित्वात आहे. राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव हे विरोधी पक्षनेते आहेत. एनडीए आणि महागठबंधनमध्ये प्रमुख लढत आहे.
प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षामुळे प्रस्थापितांना आव्हान उभं राहिलंय. प्रशांत किशोर यांच्या एंट्रीनं समीकरण बदलण्याची शक्यता आहे. चिराग पासवान सोबत आल्यानं एनडीएला फायद्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस एनडीएमध्ये असलेल्या मुकेश सहानींचा पक्ष महागठबंधन सोबत आहे. सहनी यांच्या VIP पक्षाची दलित ओबीसीमध्ये पकड आहे. याचा फायदा महागठबंधनला होऊ शकतो. नितीश कुमार यांच्या प्रकृतीबद्दल बिहारमध्ये अनेक समज गैरसमज पसरलेले आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये नितीश कुमारांना पर्याय शोधला जाण्याची शक्यता आहे. उच्चवर्णीय यादवेतर ओबीसी मतदारांमध्ये भाजपाचा प्रभाव आहे. कुर्मी, महादलित, ओबीसी, दलित, मुस्लिम या मतदारांमध्ये नितीश कुमार हे प्रभावी आहेत. यादव मुस्लिमांमध्ये MY Tejashwi Yadav यांचा प्रभाव आहे. असदुद्दीन ओवेसींचा मुस्लिम मतदारांमध्ये वाढता प्रभाव हा बघायला मिळतोय. MIM फॅक्टरचा महागठबंधनला फटका बसण्याची शक्यता आहे. 2020च्या निवडणुकीमध्ये एनडीएला 37.26% मतं ही मिळाली होती. महागठबंधनला 37.23% मतं मिळाली होती. काँग्रेसचा गेल्या निवडणुकीमधील परफॉर्मन्स हा निराशाजनक होता. काँग्रेसनं 70 जागा लढवत फक्त 19 जागा जिंकल्या होत्या. राजदचा स्ट्राईक रेट काँग्रेसपेक्षा जास्त होता. राहुल गांधींकडून वोटर अधिकार यात्रा काढून वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला गेलाय. ही वोट अधिकार यात्रा होती. विरोधकांकडून मतचोरी तसंच SIRच्या मुद्द्यावरून रणकंदन हे माजू शकतं. नितीश कुमारांकडून जूनपासून आतापर्यंत 15 लोकप्रिय घोषणा करण्यात आल्या. जनतेला थेट खात्यात पैसे, मोफत वीज, पैशांचे हप्ते देण्याचा प्रयत्न झालाय. यावरून नितीश सरकारवर रेवडी कल्चरचा विरोधकांकडून आरोप झालाय.